सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. Radhakisan_karhale Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा जे पोर्टल तयार करण्यात आलेले आहे, त्या पोर्टलवर ऑनलाईन फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. सर्वात प्रथम आपल्याला गुगल क्रोमवर ladkibahin.maharashtra.government अशा प्रकारचे टाईप केल्यानंतर हे अशा प्रकारचे पेज ओपन होईल. यामध्ये आपण बघू शकतो, या ठिकाणी आपल्याला मुख्यपृष्ठ योजनेची माहिती. यानंतर आपण अर्जदार लॉग इनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला लॉग इन ID तयार करायचा आहे. क्रिएट अकाउंटवर क्लिक करायचं आहे. क्रिएट अकाउंटवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला फुल नेम टाकायचं आहे आधारवर जे आहे, त्यानंतर मोबाईल नंबर, त्यानंतर आपल्याला हा पासवर्ड तयार करायचा आहे, ज्यामध्ये आपलं नाव आणि एक अल्फाबेट आणि एक न्यूमरिक म्हणजे आकडा असेल, त्यानंतर डिस्ट्रिक्ट, त्यानंतर तालुका आणि त्यानंतर व्हिलेज आणि त्यानंतर जर म्युनिसिपल कॉर्पोरेशन आपल्याला अवेलेबल असेल तर ते करायचं आहे. त्यानंतर आहे आपला जो प्रकार आहे नारी शक्तीचा, तो त्या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो, पूर्ण माहिती टाकल्यानंतर चेकबॉक्स आहे ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन, त्यावर क्लिक करायचं आहे आणि साइन इन या बटनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपली जे साइन इनची रजिस्ट्रेशनची प्रोसेस आहे प्रोफाईलची, या ठिकाणी आपली प्रोफाईल तयार होईल आणि या ठिकाणी टाकलेला मोबाईल नंबर आणि हा पासवर्ड आपण लक्षात ठेवायचा आहे. त्यानुसार आपल्याला नंतर लॉग इन करायचं आहे. त्यानंतर लॉग इन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आधारवरची माहिती, नाव, त्यानंतर ॲड्रेस, जन्मतारीख अशा प्रकारची माहिती या ठिकाणी ऑटोमॅटिक येऊन जाईल. त्यानंतर आपल्याला खाली दिसेल "Are you born in Maharashtra?" याला येस केल्यानंतर खालील ॲड्रेस जो आहे आपला तो या ठिकाणी. त्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकतो, आधारवरचा जो ॲड्रेस आहे तो ॲड्रेस या ठिकाणी ऑटोमॅटिकली आलेला आहे.
त्यानंतर या ठिकाणी आपल्याला इथं म्युनिसिपल कॉर्पोरेशन सिलेक्ट करायचं आहे.
त्यानंतर आपल्याला डिस्ट्रिक्ट, तालुका आणि व्हिलेज टाकायचं आहे, त्यानंतर तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेत आहात का, येस नो करायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकतो अपलोड डॉक्युमेंट. या ठिकाणी आपल्याला पहिल्या रकान्यामध्ये डोमासाईल सर्टिफिकेट किंवा स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा बर्थ सर्टिफिकेट किंवा राशन कार्ड, त्यानंतर वोटर ID card 15 वर्षापूर्वीचं या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर Do you have राशन कार्ड या ठिकाणी येस केल्यानंतर या ठिकाणी पहिलं पेज पहिल्या ठिकाणी, दुसरं पेज दुसऱ्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला फॉर्मसोबत दिलेलं हमीपत्र या ठिकाणी अपलोड करायचं आहे आणि त्यानंतर एक फोटो JPG फॉर्मॅटमध्ये हा फोटो अपलोड केल्यानंतर या ठिकाणी चेकबॉक्स या ठिकाणी दिसत आहे, ॲक्सेप्ट टर्म अँड कंडिशन यावर क्लिक केल्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी स्वीकारा या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो आपण भरलेला पूर्ण फॉर्म या ठिकाणी दिसेल. आपल्याला काही बदल करायचा असेल तर या ठिकाणी एडिट सुद्धा करू शकतो. पूर्ण फॉर्म बरोबर आहे किंवा नाही बघितल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सबमिट अशा प्रकारे आपला हा फॉर्म या ठिकाणी सबमिट होईल.
या बटनवर क्लिक करायचं आहे.
सबमिट झाल्याच्या नंतर या ठिकाणी आपण बघू शकतो ॲप्लिकेशन या ठिकाणी जे दिलेले आहे न्यूअर ॲप्लिकेशन या ठिकाणी यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला जो आपला फॉर्म भरलेला आहे तो या ठिकाणी तो दिसेल. आणि यानंतर आपल्याला या ठिकाणी समोर पेंडिंग आणि ॲक्सेप्ट जो अप्रूव्ह झाला तर अप्रूव्ह या ठिकाणी स्टेटस दिसेल, या ठिकाणी ॲक्शन दिसेल, या ठिकाणी फोटो दिसेल आणि फॉर्म ॲप्लिकेशन नंबर या ठिकाणी दिसेल. अशा प्रकारचा हा फॉर्म या ठिकाणी नवीन सुरू झालेल्या पोर्टलवर आपण हा फॉर्म भरलेला आहे.